नमस्कार मंडळी, स्मृतिगंध प्रस्तुत glamour गाथाच्या आजच्या episode मध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ते खऱ्या अर्थाने अष्टपैलू होते. म्हणजे त्यांचा एक चित्रपट होता ज्यामध्ये कथा, पटकथा, संवाद, गीत, संगीत आणि दिग्दर्शन एवढंच नव्हे तर नायकाची भूमिका सुद्धा त्यांनी स्वतः केली होती. पण इतकं असून सुद्धा हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा त्यांना आणि त्यांच्या पत्नीला हा चित्रपट पाहण्यासाठी आमंत्रण नव्हतं आणि या चित्रपटाचा पहिला खेळ त्यांनी स्वतः तिकीट काढून पाहिला. आता हा चित्रपट होता गुळाचा गणपती आणि अर्थातच आपण कोणाविषयी बोलणार आहोत ते तुम्हाला कळलं असेलच. संपूर्ण मराठी जनांना ज्यांनी खळखळून हसवलं असं महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजेच Purushottam Laxman Deshpande.
Reva Diamonds from the House of P N Gadgil and Sons प्रस्तुत glamour गाथा.
एकोणीसशे चाळीसच्या दशकादरम्यान भावगीत हा प्रकार हळूहळू मराठीमध्ये रुजत होता. संगीत रंगभूमीची जादू हळूहळू ओसरत होती आणि कमी वेळाची, सोप्या चालींची सहज गुणगुणता येतील अशी भावगीतं हळूहळू मराठी रसिकांच्या मनाचा ठाव घेत होती. तरीही काही रसिक प्रेक्षक या संगीत प्रकाराकडे दुर्लक्ष करत होते, कारण त्यांच्या मते शास्त्रीय संगीताचा वारसा घेऊन जन्माला आलेलं अनेक मिनिटांपर्यंत चालणाऱ्या पदांची सर ह्या नवीन संगीताला नव्हती. पण असं जरी असलं तरी एक तरुण गावोगावी फिरत आपल्या काही कवी मित्रांच्या कवितांना चाली लावून त्या सादर करत होता आणि त्या रचना लोकांना आवडतही होत्या. त्यामुळे भावगीत या संगीत प्रकाराला जनमानसात रुजवण्याचं कार्य करणारा हा तरुण म्हणजेच आपले पु ल देशपांडे. आपल्याला लोकांना शब्दांच्या सामर्थ्याने हसवता येतं हे लक्षात यायच्या आधी ते संगीताच्या माध्यमातून रसिकांचं मनोरंजन करत होते. शब्दा वाचून कळले सारे, माझे जीवन गाणे, नाचरे मोरा, पाखराजा, जाजाग सखी ही आणि अशी अजरामर गाणी पु ल यांनी रसिकांकरता निर्माण केली. आता मराठी रसिकांना सांगायचं झालं तर गदिमा आणि पु ल ही नावं माहीत नाहीत असा मराठी माणूस सापडणं कठीण. पण त्यांच्या आयुष्यातही काही गमतीशीर प्रसंग घडतात. त्यापैकीच एक, एकदा बारामतीतल्या साहित्य मंडळातर्फे एक कार्यक्रम घ्यायचं ठरलं. प्रमुख पाहुणे म्हणून गदी माडगुळकर आणि पु ल देशपांडे यांना बोलवायचं ठरवलं. दोघांनी ते मान्यही केलं. आता दोन मोठे साहित्यिक आपल्याकडे येणार असं म्हटल्यानंतर बारामतीकर खुश होते आणि त्याच वेळी बारामतीतून उदयास येणारं तरुण राजकीय व्यक्तिमत्व म्हणून दोघांना आणायची जबाबदारी शरद पवारांवर टाकण्यात आली.
आता दोन मोठ्या लोकांना आणायचं म्हणजे त्यांना एसटीत बसवून तर आणता येणार नाही, त्यासाठी गाडी हवी. पण सगळ्यात मोठी पंचायत म्हणजे त्यावेळी शरद पवारांकडे गाडी नव्हती. पण शरद पवारच ते, त्यांनी एका श्रीमंत बागायतदाराला पकडलं आणि त्याची गाडी मिळवली. ठरल्याप्रमाणे दोघं आले. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला आणि दोघांना परत सोडण्यासाठी पवार त्यांना घेऊन निघाले. आता ज्या बागायतदाराची गाडी होती तो त्यालाही अचानक शहरात काही काम निघालं आणि त्यामुळे तोही बरोबर निघाला. पवारांनी रस्त्यात दोघांची ओळख करून दिली. हे ग दी माडगुळकर आणि हे पु ल देशपांडे. बरं नमस्कार. बागायतदारांनी ओळख करून घेतली आणि अचानक त्या बागायतदार महाशयांनी बॉम्बच टाकला. माडगुळकर आणि देशपांडे साहेब, तुम्ही नक्की करता काय हो? आता आली का पंचायत? बरं, गदिमा अति कोपिष्ट म्हणून प्रसिद्ध. आता दोघं काय रिॲक्शन देतात ह्याची पवारांना चिंता वाटू लागली. पण पु ल शांतपणे उत्तरले, हे माडगुळकर आहेत ना, ते पोस्टाच्या बाहेर बसून लोकांना चिठ्ठ्या लिहून देतात आणि मी त्याच्या शेजारी बसून छत्र्यांच्या काड्या दुरुस्त करतो. एकदा पु ल प्रवासात असताना त्यांना कोणीतरी भेटला. तो त्यांचा चाहता होता. म्हणाला की माझी फक्त दोन व्यक्तींवरती श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि दुसरे तुम्ही. माझ्या खोलीत मी ज्ञानेश्वरांच्या फोटोसमोर तुमचाही फोटो ठेवलाय. पु ल चटकन म्हणाले, अहो असं काहीतरी करू नका, नाहीतर लोक विचारतील ज्ञानेश्वरांनी ज्याच्या तोंडून वेद वधवून घेतले तो रेडा हाच का म्हणून. पुणे आकाशवाणीवर एकोणीसशे पंचावन्न मध्ये पु ल विशेष कार्यक्रमांसाठी प्रमुख म्हणून कार्यरत होते. जागेची अडचण असल्यामुळे एकाच मोठ्या खोलीत सगळे निर्माते एकत्र बसत. त्यात पु ल, कविवर्य बोरकर, व्यंकटेश माडगुळकर, दमा मिरासदार अशी मंडळी असायची. त्यावेळेचा एक प्रसंग, महात्मा गांधींची जयंती जवळ येत चालली होती. तेव्हा दोन ऑक्टोबरचे कार्यक्रम ठरवण्यासाठी केंद्र संचालकांनी निर्मात्यांच्या बैठकीत सूचना विचारल्या. कुणी काही तर कुणी काही कार्यक्रम सुचवले. पु ल चटकन म्हणाले, गांधीजींना मौन प्रिय होतं, तेव्हा आपण दोन ऑक्टोबरला मौन पाळून एकही कार्यक्रम ठेवू नये. ह्यावर संचालकांचं सगळेजण खळखळून हसले. आपल्या सूक्ष्म निरीक्षणाने सगळं चित्र डोळ्यासमोर उभं करणारा हा खऱ्या अर्थाने अवलिया माणूस. कोट्यधीश पु ल, महाराष्ट्राचे लाडके पु ल अशी कितीतरी बिरुदं त्यांना लागली आणि त्यांनी ती स्वीकारलीही सुद्धा. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं अतोनात प्रेम त्यांना मिळालं. स्टँडअप हा प्रकार पुढे इतका लोकप्रिय होईल हे कुणाला ठाऊकही नव्हतं. पण खरं सांगायचं तर हा प्रकार रुजवणारे किंवा त्याचे जनक म्हणजेच पु ल देशपांडे. त्यांनी विपुल लेखन केलं. ती फुलराणी, तीन पैशाचा तमाशा, तुका म्हणे आता, तुझं आहे तुझं पाशी ही नाटकं आजही तितकीच ताजी टवटवीत वाटतात. त्याचसोबत अपूर्वाई, पूर्वरंग ह्यासारखी वेगळ्या धाटणीची प्रवास वर्णनं त्यांनी लिहिली. व्यक्ती आणि वल्ली ह्यामधील त्यांनी निर्माण केलेल्या व्यक्तिरेखा आजही आपल्याला आजूबाजूला जाणवतात. asa me asa me, बटाट्याची चाळ, वाऱ्यावरची वरात अशा त्यांच्या लिखाणामधून त्यांनी मध्यमवर्गीय समाजाचं अचूक चित्रण आपल्या डोळ्यासमोर उभं केलं.
त्याचसोबत अनेक चित्रपटांसाठी पटकथा लेखन, गीतलेखन, संगीत दिग्दर्शन, गायन अशा विविध भूमिका त्यांनी साकार केल्या. खरं सांगायचं तर पु ल देशपांडे हे फक्त हसवणारे लेखक नव्हते, ते आनंदाची संस्कृती जपणारे होते. कारण शेवटी आनंदाचं झाड लावायला काही साहित्य लागत नाही, लागते ती फक्त मनातली आंतरिक इच्छा, आणि ती पुलंकडे ओतप्रोत होती. ते स्वतःच म्हणाले होते, समजा उद्या माझे पुतळे वगैरे करायचं ठरवलं म्हणजे देव करो आणि असं न हो, कारण पुतळा हे आपल्या देशात कावळ्यांचं शौचकूप असतं, पण समजा माझा पुतळा करायचं ठरवलं तर त्याच्या खाली इतकंच लिहा असं सांगेन की ह्या माणसाने आम्हाला मनापासून हसवलं. खरंच पुलं तुम्ही हसवलं, हसवत आहात आणि पुढच्या पिढ्यांनाही हसवत राहाल. अशा या विलक्षण माणसाला सर्व मराठी रसिकांचा मानाचा मुजरा. त्यांचं कुठलं पुस्तक किंवा कुठली व्यक्तिरेखा तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्याचसोबत अशाच काही व्यक्तिमत्वांविषयी जाणून घ्यायचं असेल तर स्मृतिगंधच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि त्याचसोबत फेसबुक आणि इन्स्टाला सुद्धा लाईक करा. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.